है, लेकिन हम प्रोटोकॉल के हिसाब से हम आगे एक और ले ठीक है सर। चलिए पीयूष सर ने रिक्वेस्ट है, एक और बार कर लेंगे साथ में। चलिए सावधान, रेचक, आता पूरक, तीस का कपालभाति स्टार्ट। धीरे धीरे तीस का काउंट हो जाए तो रेचक करते हुए रुके। लेफ्ट बंद, राइट से प्रश्वास छोड़ेंगे, फिर राइट से ही वापस श्वास भरेंगे। राइट बंद, लेफ्ट से प्रश्वास छोड़ेंगे। आराम से करना है। लेफ्ट से ही वापस सांस भरेंगे। लेफ्ट बंद, राइट से प्रश्वास करेंगे, वापस राइट से ही सांस भरेंगे। राइट बंद, लेफ्ट से प्रश्वास, वापस पूरक,
एक बार रुके।
वापस पूरक, शांत।
आज अकरावा जागतिक योग दिवस हा आम्ही स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे स्टेडियम येथे साजरा केलेला आहे. जगाने दोन हजार चौदाला देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे प्रधानमंत्री झाल्यानंतर आमचे पतंजलीचे आदरणीय ह्यांनी हा योग दिवस रामदेव बाबांनी योगाच्या माध्यमातून लोकांना प्रचार आणि प्रसिद्धी करत होते आणि आज भारताचा योग हा जगाला ठराव मांडल्यानंतर पूर्व विश्वाने हा ठराव पास केला आणि आज जगामध्ये एकवीस जून हा जागतिक योग दिवस म्हणून साजरा केला जातो. योग दिवस हा शांती आणि नि तुम्हाला सुदृढ ठेवण्यासाठी उपयोगी आहे. योगाने आपल्या मनाची शांती होते. योगाने आत्मपरीक्षण करून आपण कुठे आहोत हे सुद्धा प्रत्येकाला कळू शकते. त्यामुळे ह्या जागतिक योग दिनाच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देत आहे.
अ, भारतीय जनता पार्टी आणि मुंबै बँक हे वेगळ्या संस्था आहेत. मुंबै बँक ही सर्व पक्षाची मुंबै बँक आहे आणि मुंबै बँकेमध्ये अशी अभिषेक घोसाळकर हे संचालक होते, त्यांच्या जागेवर जर अ, तेजस्वी घोसाळकरला घेतली असेल तर तो बँकेचा प्रश्न आहे, हा आमचा प्रश्न नाही आहे. परंतु आ, भारतीय जनता पार्टी दोन खासदारांपासून तीनशे तीन खासदार आणि सर्वात जास्त अ, सदस्य असलेली पार्टी असल्यामुळे आता प्रत्येकाला वाटतं की भारतीय जनता पार्टी ही विकसित भारताची पार्टी आहे आणि विकसित भारताच्या महासागरामध्ये प्रत्येकाला यावंसं वाटतं, पण त्यांनी यावं, पण आमचा परिवार आणि आमचे जे काही अ, भा- भारतीय जनता पार्टीच्या अ, संस्कार आहेत, ह्या संस्कारात एकरूप झाले तर भारतीय जनता पार्टी त्यांना स्वागत करेल. पण आल्यानंतर पक्षाशी एकनिष्ठ राहावं, नाहीतर पक्षामध्ये येऊन पुन्हा जुन्या पक्षाशी रिलेशन ठेवतात ते ठेवू नये.